त्या फळाला सुळी होती का?
हो.
लय भारी भारी का?
काय भारी भारी काय ते सगळे पुचके आहेत ते सगळे.
हा खोट लागली ते.
मग नाहीतर काय.
का रे, मला एक वाटतंय तू एवढी नाराज नाराज का बुवा असं? जेव्हा पाहा तुझ्या तोंड हुरूपच नाही, हुरूपच नाही. तुला झालंय काय नाही की?
हम्म, ते तोंड पुसा पहिला.
नाही मावा पुढच्या तोंड तुला तुझ्या उरपाला झालंय काय? पाहिलं किती उरूप तुझ्या तोंड चार चार उड उड राहायचं, आता काय झालंय?
काय झालं म्हणजे इथं आता दोन टाइम नीट खायला तरी मिळतंय का? शेंगा आणल्या, शेंगा लावल्या ते पण ह्या अशा पुचक्या, ते तोंडामध्ये नीट जाईना. हा, मग काय आनंदी राहू का उड्या मारू का मी? प्रत्येक गोष्टीमध्ये मला अं, क- कमतरता घ्यावी लागते.
अरे आनंद आनंद मानून घ्यायचा, आपली गरिबी.
कसली गरिबी? किती दिवस झालं गरिबी? आता झाले की आठ नऊ वर्ष.
अरे हा, पण मग आता मी का काय, मी कुठं पैसे नाचतो का? का मी कुठं अं, पैसे काय जुगार खेळतो का, दारू पितो का? मला बायांचा नाद आहे, मग पैसे जाते. बरं कार बरं तूच करते का नाही?
मग कारभार मीच करते, पण तुम्ही किती तुटपुंच्या पगारामध्ये मी काय काय करणार? तुम्ही दोन दिवस जाता शेतामध्ये, चार दिवस जात नाही, असं कुठं घर चालतं काय?
अरे मग तुझ्या बापा काही घेत राहायचे थोडी थोडी.
हे बघा, मला ना आता या सगळ्या गोष्टीचा लय कंटाळा आला, समजलं ना? मला आता मला आता हे सगळं काही सहन होत नाही. मला असं चांगलं खाऊन पिऊन मस्त राहायचं. मी कधी खाणार पिणार शेवटी आयुष्यामध्ये? हा, म्हातारी झाल्यावर.
खाऊ ना, खाऊ ना.
हे, काय चाललंय?
काय नाही.
या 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 भाऊजी या.
शेंगा पुढे द्या काय?
काय भाऊ बाबूराव,
हा. I, I, I.
गरिबी सगळ्या दुनियाची मेवणी. आता आमची काय गरिबी हटना.
हा हा, बरोबर.
आणि बायको नव्हतं तोंड किती मावर.
हा का?
मला हे नाही, मला ते नाही, मला असं नाही, सण करून घ्यायचं. आज ना उद्या उ- हा?
हा, तिच्या त्या गळ्या तिच्या गळ्यात तर लय डाग दागिने होते, काय केले?
दागदागिने काय, हे एक राहिले आपलं साधं धाग्यामध्ये ओवलंय तेच.
हा ना? हा का?
काय करणार अजून?
हा हा.
वती.
वते वते बाय दम काढायला का गाठ ठेवले काय?
हा का ठेवलं.
बँकेत?
हम्म. ती आमची पोर डिलिव्हरीला आलती ना, तेव्हा ठेवलं काय ना, मग आता काय करतो.
हा हा.
हम्म.
काय पीक पाणी केलं का करून टाकायचे डाग दागिने.
अरे हा बाबा, पण मी या या पाण्या पावसाना काय कर, भांडवल नाही.
काय भाऊ माहिती काय बाय, बाईचं लेणं तेच राहते.
अरे हा, पण या बाय पाच हजार घालायचे आणि अडीच हजार घ्यायचे पिकाचे, काय करतो?
बाईला गळाभर सोनं जर असलं ना तर बाई शोभून दिसते घरात.
हम्म.
भाऊजी, मी काय बोलते, अह, तुमच्या बायकोचं पण मोठं डगलं आहे ना?
अरे हा,
अहो मा बायकोचं काल काढी
का?
ते- तो पैशावाला आहे.
सारे फार.
तो आहे ना, तो त्याच्या भावाच्या टायमाला आवळून बसेल पका, याच्या हातात कारभार होता.
हम्म.
यानं भावाला पैसा दाखवून यानं भावाला गच्चू दिला, पर बायको सुधारणा केली. तसं मी त्या मापाचं नाही, मला खरंच लागत.
हं.
हा, खरं लागत खरं.
खरंच लागत हा? काय?
अ बाय, मी भिकारी राहीन पण कोणच्या अं, दोन पैशाला निपटाला राहणार नाही, कोणाला कांडा नाही राहणार.
बरोबर. नाही बरोबर.
माझे समाजामध्ये वर कोल्हा करून चालवतो.
बरोबर. नाही मा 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 नाही काय तसं, मी तर जातो गावामध्ये.
अरे मग आता तो काय, तो तो किती दाबलो होतो भावाचं?
पंधरा एक लाख होते.
पंधरा लाख एवढे अजून? आणि शेती बीती पण तुमची भरपूर असेल ना?
बाबा शेती भाऊ पारा हा डोंगर मावरच नाका वापाय जर काढला तर काही करोडाला जाईल.
काय बोलताय? भया भया भया, एवढे पैसे?
करोडो.
आजही बी बाबूराव ना कोट्यधीश माणूस आहे.
हो ना.
त्याच्या बापाने कमवले, आता आपल्या बापाने कमावले तर आपल्याला काय ते स्वप्न.
हा,
खरं खोटे बाबूराव?
मी काय बोलत होती, अं, मी बोलत होती बाबूराव कडून पाच लाख रुपये अजून घेतले असते तर?
आपल्या नशिबात फक्त कष्ट. काय करते ती घेऊन आणि ते कावर पिढी ती
अहो एक मंगळसूत्र बनवलं असतं की मी.
किती पाच लाखाचं?
पाच लाखाचं नाही, दोन तोळ्याचं एक दोन लाखाचं बनवलं असतं की.
अगं पण ते कर्जच आहे.
दिले असते पण तुम्ही लवकर देणार नाही पैसे मला माहिती.
हा आपलं कोण फिरणार नाही, फिरणार नाही आपल्या कोण.
तुमच्याकडे द्यायला काय?
बरं वावर वापरायला नाही आपलं ते वावर
हा.
हा.
गांठ वेरी आणि बरं दुसरं काय नाही ना.
ते वावर आहे का तुमचं ते सगळं पीक पीक सगळं उपळत आहे.
हा तेच ते.
अहो हे काय, हेच काय, हे शेंगा बघा सगळ्या
हा पहा बरं आहे.
हा का,
पिचपिचीत आहेत, काय नाही राहिल्या.
मग
जसं आपल्या नशिबात आहे तसं राहायचं. ए बाई एखाद्याचा आहे ना बांगला आहे तर आपली झोपडी.
पोराचं लग्न केलं वाटतं?
हा चल.
सोन बरे का?
अं, मी-
हा बरी.
तिच्या डाग डागून ठेवले का?
हा तिची ठेवली.
हा का?
ऐका ना, मी काय बोलते, अं, तुमचं तर तो सुदाम प्रेम आहे ना तुमच्या दोघांमध्ये, म्हणजे सुदामासारखं प्रेम, मित्र प्रेम, तर घ्या की अजून मागून घ्या की त्याकडून, बोला तर खरं.
हम्म. नाही माय नाही जिबरेटर. मी नाही, मी लाचारी सांगणारा माणूस नाही, मी सत्यवादी माणूस आहे.
आम्ही दोघं संगत राहतो पण कधीच या कुणाला का रुपये मागत नाही तो.
हा. आजपर्यंत त्याच्या कोणी चहा नाही पिलत.
हा दहा रुपयाचा पण चहा नव्हता पे.
काय माहिती का, त्यांना बावांची उष्टक दाबेले पैसा अडका.
हम्म हम्म.
जर त्याच्यात आपण जर घेतले तर त्याला पापाला वा वाले आपण होतो.
हो ना.
हम्म.
अं, बरं या शेंगा खाऊन बघा की.
नाही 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 नका.
अहो गोड आहेत चांगल्या.
त्याला आहे ते शेंगा भेटत आहे सोलून, आणि तो काय खातो.
<laughs> बरं मी काय काही
हम्म.
हा
नाही आलतो सर.
अं, घ्या की खाऊन तर बघा की.
हा हा.
पाऊस चालला म्हटलं काही काम नाही, म्हटलं चला येऊ शिरपत सारखं जाऊ.
मला शिंदाला जाऊन यायचंय.
सगळं जातो काय काय करतो वाल्ल्याचं?
हम्म. येतो ते बँकेचे किती हप्ते थकले पाहून येतो ना.
व्याज भरून टाक व्याज.
व्याजच भरायचं होतं पण ते भराय पैसे नाही आता.
हा हा.
करतो काय उलटा पालटी, त्यांना सांगतो या महिन्यात नाही भरता येत भाऊ, पुढच्या महिन्यामध्ये मी डबल भरतो.
सोनं आणायला लावायचं तिच्या बापाकडून.
आणि आणले होते ना दोन तीन बारा तर कवर नाही.
आणले काय?
हा त्या बिचाऱ्यांची गरिबी ते कवर.
हो आणलेले.
पोरे काय करते?
हम्म पोरे जातोय आता एम एम डी सीला.
जाता कंपनीमध्ये आहे की कामाला आता?
हा का?
होय.
हा बरं त्याला बी जवळजवळ आहे ना अं, सात सात हजार रुपये महिना पडतो.
हम्म.
हा म्हणजे दोनशे अडीचशे बरोबर.
पेट्रोल पाणी जाऊन त्याला कशी बी पाच एक हजार.
बरं
बरं मी बोलत होती शेंगा खाऊन तर बघा आमच्या.
नाही नाही सांगा नको. येऊ का मग?
अय, येऊ का मग मी येतो बँकेतून.
येतो मग मी पण.
बर
हा हा हा.
हा?
ठीक आहे, ये- ये.
मी ना येतो ते बँकेच्या हप्त्याचा पाहू ना.
बरं ठीक आहे, चाल.
आणि या या आता आता या हप्त्यात काय पैसे भरायला नाही, पुढच्या हप्त्यात स्वतःचा पगार झाला का का एक हप्ता भरून टाकू.
मग हम्म. मग आता काय शेंगांवर दिवस काढू?
मग आता काय करते अ बाय भागून घ्यायचं रे.
ठीक आहे, जा तुम्ही मग.
गरिबी गरिबीला लाजायचं नाही, श्रीमंताला कधी माजायचं नाही.
हा तेच मी आता ऐकते तुमचं रोज राडगाडग, जा.
आज उपास तापास आहे, शेंगाच खा आज पण. तुम्ही आलात काय?
अरे गे, मी फक्त जायचं निमित्त केलं.
काय बोलताय?
तो नवरा म्हणला मला जायचं सिन्नरला, मी लपून बसलो होतो.
हम्म. मग तुम्हाला शेंगा देतो, तुम्ही ते पण नाही खाल्ल्या.
त्याच्यात का आला खाती, त्याला की डाऊट आला असता माहिती का?
अहो तसं नाही, मला हात लावायला भेटला असता ना तुम्हाला आता निमित्तानं, म्हणून बोलत होते.
हा नाही नाही, पण मी तुला कोणी येत होतो ना मी.
हा खुणवत होते.
<laughs> बरं मी काय म्हणतो, हे बघ तो नवऱ्याजवळ काही राहिलं नाही आता.
हा काहीच ना, भिकारी झालाय तो.
हा हे बघ, मला ना धन सापडले.
काय भया भया कुठं?
हो अरे माझ्या जमिनीमध्येच,
काय बोलताय
त्याला घ्यायलाच कोणी नाही,
काय बोलताय?
फकट लोकांचं धन होईल.
मग मला पंधरा वीस तोळा देशील का बाब्या?
तुला जेवढं लागेल तेवढं घे, पण माझ्या संग राहायचं.
तुझ्या संग?
हा
आता तुझ्या संगच आहे की, आता परत अजून काय राहू तू पण ना आपला खरंच.
<laughs> तुला जेवढं लागेल तेवढं घे सोना.
काय ते? हा तू देशील ना मला आता परत परत एवढा रगड श्रीमंत झालो ते विसरू नकोस मला तू.
हा आणि बा नाही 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 म्हणून तर मग सांगायला आलो तुला टपक्यात.
हम्म. मा तुला माहिती ना मी किती प्रेम करते ते तुझ्यावरती.
बरं मग मी काय तर ऐक ना ऐक ना, इकडं बरं इकडे यायचं नाव नाही घ्यायचं नाही.
<laughs> का रे बाबा? बरं तुम्हाला बंगल्यात ठेवशील का?
बांगल्यातच काचाचा बांगला, बाहेर सोन्याचा पॉलिश,
माझ्यासाठी बंगला बांधशील? अगं बया बया, एवढं प्रेम आहे तुझं माझ्यावर.
सोन्याचा पॉलिश मस्त वाटली बांगल्या.
मग चल चल ना मग आताच पळून जाऊया आपण.
बरं मी काय म्हणतो, आताच नको, काय होईल माहिती का, त्यांना संशय येईल परत.
मग? हम्म
तेव्हा बाबराव आला तर मग असं होईल. त्यापेक्षा काय कर, उद्या बिद्या प्लॅन करू आपण.
हम्म. असं म्हणताय तुम्ही?
हा कस काय इसरल मी चंपे?
विसरणार तर नाही ना मला? बरं बरं चालतंय.
हा मी एवढा इसरणार माणूस नाही, तुला माहिती ना.
बघ आता मला ना या गरिबीचं की नाही लय मला कंटाळा आलाय. आता मला राहायचंच नाही इकडं.
हा ना, हम्म.
मला कुणाची तोंड पण बघायची नाही, मला राहायचं पण नाही. मला आता मस्त.
तू टेन्शन नको घेऊ बाबा, मी येतो तुला उद्या घ्यायला.
हा हम्म.
ना फक्त मला सांग घरी कोण नाही तवाल्या बरं का, तेव्हा येतो मी.
हा
केव्हा येऊन यायला सांग.
तू ना हे लोक दुपारी जेवून खाऊन झोपतात एक दीड वाजता, तू तेव्हा ये.
हा का, मग दीडला येतो कम्प्लीट.
दीड वाजता ये, मी येतेच.
हा
आणि दोन तीन साड्या पण घेऊन ठेवते.
काय लागे ती अशी चाल याच्यावर.
म्हणजे तुम्हाला नवीन साड्या घेशील की काय?
आणि बघ
अगं बाई लय प्रेम आहे तुझं.
सगळंच घेईल तुला मी. बरं येऊ का?
हा ये ये.
हा, चाल.
चला बाबा, उद्यापासून माझे चांगले दिवस येतील बघ. ह्या गरिबीला तर मी एवढी वैतागलेली, नुसतं ह्याच्यामध्ये क- कमतरता, त्याच्यामध्ये कमतरता, ह्याच्यातून नेऊ त्याच्यातून नेऊ, असंच खा तसंच खा, कंटाळा आला. उद्या मी मस्त राणीसारखं राज्य करणार बघ.
का रे तू पगार बिगार झाला का नाही?
झाला पण अं, मित्राच्या उधाऱ्या होत्या देऊन टाकल्या.
अरे इकडे बँकवाले घरी ती.
अहो, थांबा ना आता बाबा पाच सहा महिने.
गेलो होतो मी बँकेत, ते नाही ऐकायचं. अरे साहेब ते मग नाही नाही असं कुठं पद्धत राहते का? जर महिन्यात तुम्ही असे हप्ते चेंज करतात.
आणि
ल- लय पाया पडलो साहेबाच्या. ऐकतो तो म्हणा, मग पुढच्या हप्ते महिन्यात तरी भरून टाका डबल ना.
हा.
आणि मामा तुम्ही ते ह्यांच्याकडून पैसे घेतलेले ते सकाळी चालते अहो, घरी कधी देणार आहेत?
कोण?
कोण बाबूराव?
हा, नाही नाही ते नाही का आपल्या बाजूचे ते कागणे काका, त्यांच्याकडून तुम्ही पैसे
हा, ते काय ते दोनशे रुपये होते, ते किती होते?
दोनशे.
बाबुरावचे पण राहिले द्यायची.
ते ना ते एक दिवस बाजारला काय नव्हतं ना, मग भाजीपाला घेतो चालू चालू त्याच्याकडून.
हा का?
आता काय करतो? हा, विलाजच नाही तर काय.
बरं हे पुढच्या महिन्यात पगार झाला का माझा, मी हे बघा सगळं मिटून टाकतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं मी काय होतो, तुमच्या कंपनीचं कंपनीच्या बाहेर ते सिमेंटाचं काम चाललंय, ते पाय ना मला विचारून तिथं मग.
हम्म. तुम्ही करता का?
करीन मग आता काय करतो गरीबच.
अहो पण हा.
तुम्हाला जमल का सिमेंट कालायला?
जमन जमन जमूनच घेईन आता. कसं काय नाही वाय तुझ्या तुझ्यावाला काय मावाला काय, म्हणजे एकाचं खालसावलं तर एकाचं घरी परपंचाला काम येईल.
अहो पण आता बाबा तुम्हाला वयामानाने होणार आहे का?
अं, बैठक कसली चालू आहे तुमची स- सकाळ सकाळ?
ते त्याचं प- पगाराचं विचारलं, पगार कमी झाला या हप्त्यामध्ये.
पगार कमी झालाय?
हम्म.
आणि नाही तर कुठले पन्नास लाख रुपये यायला लागले या घरामध्ये. प्रत्येक वेळेला हा पगार कमी आला, तो पगार कमी आला, मग तू करतो तरी काय?
असं काय बोल राहील तू आई? आता एवढे दिवस आपण ऍडजस्ट केलं ना, आता व्हाय ना तुम्हाला.
तर जाणार आहे उद्यापासून मी गावंडी जाता खाली.
आ कधी कधी जाणार आहे? सहा महिन्यापासून ऐकून माझ्या कानातून रक्त यायला लागलं आता, समजलं ना?
उ- उद्या चालू मी कामाला.
अहो आत्या परिस्थितीनुसार समजून घ्यावं लागतं, माहिती आहे मला तुमची चिडचिड होते.
तू गप गा. वाटलं होतं आज पगार होईल पोराचा तर काहीतरी मटन बिटन तरी खाईल आज, तर याचा पगार नाही काय नाही.
अगं पण तुला काय झालंय अचानक असं?
अहो आत्या तुम्हाला तर माहिती आहे.
आता मागच्या हप्त्यात खालो ना चिकन.
मागच्या मागच्या हप्त्यामध्ये खाल्लं होतं, आता थोडी ना खाल्लं होतं.
अहो पण आपल्याकडे जसे पैसे येतात तसं आपण करतोच आहे ना.
काय कधी तीन तारखेला पगार होत नाही, बघा होता सात तारखेला पंधरा तारखेला.
आत रूम पाहून पाय पसरायचे असते.
नाही तुला मी याच्यासाठी जन्म दिला होता रे बाबा, विचार केला होता पोरगा आता झालाय चांगला डबुल कमवून घेऊन येईल, विचार केला होता, तर तुलाही पगार कुठे भेटत नाही. आणि आणली ती ती- ती नुसती मेकअप मध्येच पैसे घालवायला लागली.
मेकअप मध्ये नाहीये, मी लग्नाला चालले होते म्हणून मी तयार झाली.
हो तू नेहमीच इथे तिथे जात असते, महिला मंडळमध्ये जा, लग्नाला जा, इथे जा तिथे जा, खाण्याचे माझेच वांदे झालेत प्रत्येक वेळेला.
का बरं तुला काय खायला नाही का?
काय खायला देता तुम्ही मला?
नाही मी खातो तेच तू खाते ना.
हा म- म- मला काय आता खायचं नाही, अं, बस म- बस झालं आता या घरामध्ये राहून मला आता लय कंटाळा आला. म- मी माझं काय करायचं ते आता करेन.
मग मग कुठं जाणार तू आता? रानातल्या घरात नका जाऊ तिकडे इच्छू काट्याचं.
मला रानातल्या घरात जायचं असेल नाही तर नसेल जायचं, तो माझा प्रश्न आहे. ठीक आहे.
अहो आत्या तुम्ही एवढे वर्ष इथं काढले तेव्हा एवढं ऍडजस्ट केलं, मग आता काय झालं तुम्हाला?
अहो पण
ते तर असं येडपणा मी करायला पाहिजे तर तुम्ही करायला लागले.
आता कुठं चालली तू?
तिला कोणीतरी गुरु झाले.
गुरु झाले.
ते ये ना ठकीना सांग का ना भरले असते ठकीना.
हम्म ठेके नाही तिला.
कशाला कसं मी काय कुकुळबाड तुला वाटते काय रे सुहास?
हा तिला सांगितलं असेल.
हा, की माझा कोणी कान भरणार आणि मी ऐकणार?
ए बरं तू काय करणार आहे? तू करू करू काय करणार आहे? काय करशील? हं?
करल मला काय करायचं असेल तर, पण एवढं मात्र हे की या घरामध्ये आज माझा शेवटचा दिवस आहे.
काय
कुठं जाणार तुम्हाला आम्हाला तरी सांग मग.
काय जायचं बाबा का कुठं जाणार आहे बाबा माझे?
हा
भावाकडं
हम्म.
तिकडे नको जाऊ एवढला.
उलटी विजत घालशील तिकडं आमची.
मी कशाला भावाकडे जाऊ?
मग
अ, अजून मी अ, चांगली अ, त- तरुण आहे अजून, अ, भेटेल मला कोणतरी चांगला अ, न- नव- नवीन नवरा साथीदार,
नवरा?
नवरा
नवरा?
म्हणजे साथीदार.
आईला तुझ्या ना लाज सोडली,
म्हणजे लग्न या वयात?
तुला तुझ्या ना लाज सोडली लाज.
अहो आता तुम्हाला काय वाटतंय का तुम्हाला एवढं मोठं लेक आहे, हा तुम्हाला सून आली, नवरा आहे, हा आणि तुम्ही बाहेर नवरा म्हणताय.
हा मग तेच, फक्त मुलगा मोठा झाला, सून आली घरामध्ये, खाण्याचे तर वांदे होतात, नीट मला खायला मिळत नाही ना प्यायला मिळते, कधी चहामध्ये साखर सुद्धा नसते.
अहो घरात नसेल तर मी तरी कसं टाकल?
कोण कोण भेटलंय नेमकं पैशावाला एवढं? हा कोण आहे? नाव तरी सांग मला.
कशाला नाव सांगू मी?
नाही नाही का कोणा सांग तुला जायचंय? कोण नवरा बघितलाय आम्हाला तरी सांग.
आम्ही येतो लग्नाला.
हा
हम्म.
अहो मामा असं काय बोलताय तुम्ही?
नाही होऊ दे तिच्या हौस आहे.
हम्म, तुम्ही या तिथं ढोसायला, बरोबर ढोसून ढोसून माझ्या आयुष्याची वाट लावली एकदम.
हे बघ आई,
जाय ग बाय, तुला काय करायचं कर, नको कटकट करू.
हे बघ झालं ते झालं. ऐक आता थोडे दिवस ऍडजस्ट कर, एवढे दिवस सहन केला, आता होईल ना आपले पण चांगले दिवस येतील.
ए गपरे, तू नको मला शहाणपणा शिकू समोर, आणि तू तर बोलूच नकोस काही मला.
प- पुढच्या महिन्यात पगार वाढणार आहे माझा.
हम्म, असं
अरे ते कुठे जाणार आहे मला माहिती.
कुठे जाणार आहे मी?
तुझ्या भाऊ सोडून तुला कोण विचारित?
कु- कुठे जाणार आहे सांग ना मग.
तुझ्या बहीण का चार दिवस जाशील येशील परत.
ठीक आहे, मी चालले, मला काय आताच्या घरामध्ये राहायचं नाही.
जाय जाय तुला ना
ज- जो मला भेटलाय ना तो मला चांगलं सुखात आणि एकदम राणीसारखं ठेवणार आहे, माझ्यासाठी बंगला पण बांधणार आहे तो.
कोण?
कोण भेटलाय तुम्हाला?
अं, कळेल तुम्हाला आज ना उद्या. मी मी- मी कशाला सांग?
आय- तसं नको करू. ऐक ऐक, तू जाऊ नको कुठं.
माझं काय नाही पण याची इज्जत जाईल.
हा जाऊ नको कुठं, ऐक तू मला कंपनीतून काढून टाकतील.
अं, नाही नाही, या गरिबीला मी आता लय वैतागले आणि मला इथं काही राहायचं नाही. तुमचं तुम्ही बघा, मी माझी बॅग वगैरे पण घ- भर भरून सगळं मी अं, तयारी वगैरे क- केलेली आहे.
नको जाऊ, नको जाऊ.
ए जाऊ दे, जाऊ दे तशी.
अहो मामा काय बोलताय तुम्ही?
काय नाही काय नाही, आपण अरे आपण एवढे हिनवणं करतो ती ऐकायचं तयार नाही ना कर, तुला येईन ते कर, जाय जाय वय
आत्या बस ना शांत, काय तुम्ही?
हा हा, तुमचं तुम्ही सुखी राहा बरं का, चांगलं गरिबीमध्येच राहा आणि गरिबीमध्येच मरा तुम्ही, मातीमध्येच पुरा.
जा. हा हा तू वय श्रीमंत. ते आहे, दुःख तुझं. तिला आहे ना कोणतरी सुरू झालं. आता गरीब आहेच आहे.
पण असं कशाला करावं?
जाऊ दे, तिला विचारत आहे का एवढा मोठा सून मुलं आहे त्याला सोडून चालली. जाऊ दे, पाहू आपण. आपली गरिबी जर सु- श्रीमती झाली तर मी सुद्धा बायको करीन.
जाऊ द्या बघू.
चला.
म्हणलं, हे कवा येते काय माहिती.
बाबूराव बाबूराव
आले का? अरे बापा, अगं तूच वाट पाहत होता.
माझी वाट बघत होतास?
मग म्हटलं दोन वाजले काय आहे ना, काय येऊ देत नव्हते काय?
हे बघ, येऊ कसले देत होते.
हा
अरे लय विनवण्या करत होते मला, सून सून पण, पोरग पण आणि नवरा पण.
तू बॅग घेऊन आली का? अगं तुला मी म्हटलं हे काल आणायचं
अरे पण दोन साड्या तर पाहिजेत की नकोत?
काय आला
बघ मी सगळं सगळं कपडे घेऊन आली, माझी बॅग.
एवढा बोजा आणता असते का? हा तुका काय इडा का काय याला आली का काय?
का बरं? कशाला
तुला इकडं मग घेतल्या असता ना साड्या.
म्हणजे ना तू साड्या घेशील तेव्हा घेशील ना, पण आता मी सगळं साड्या बिड्या सगळं घेऊन आली माझ्या आणि सगळं सोडून आली बघ, त्या गरबीलाच टाकून आली.
आ- आणि मग सगळे आले का? अरे वा.
म्हटलं मला राहायचंच नाही आता तुमच्याकडं, बोंबलत जा तिकडं.
काय सुना मुला देखत.
सुना मुला देखत सांगितलं, नवऱ्याला पण सांगितलं मला आता काय राहायचं नाही, आता मी राणीसारखं राज्य करणार, माझा बंगला असणार, एवढं दागिने असणार माझ्याकडं.
हा हा अरे वा,
हा आता माझी लय जंगल आहे बघ, सगळं काही तुझ्या भरोश्यावर होते बाब्या बघ.
जंगलन मंगल.
जंगल आणि मंगल खरंय.
हा, हा.
बरं मला राहायचं कुठे ते सांग.
आता या काय याच्या वाटू आपण.
कॉटवर?
हा आता लगेच.
असं काय करतोस तू? तर बंगला बोलला होतास ना.
अगं मग आता सध्या आता बंगला काय एका दिवसात होतो का? एका दिवसात होतो का बंगला?
हा एखाद्याचं ना एका दिवसात.
मग वर्ष दोन वर्ष लागेल बंगला व्हायला.
हो हो.
मग
बरं बाब्या, मी आता इथंच ना कायमची नं नाही
नाही नाही कायमची नाही, तू फक्त आठ दिवसासाठी बोलवली मी.
आठ दिवसासाठी?
माय बायको डिलिव्हरी जायला ना.
डिलिव्हरीसाठी तुझी बायको गेली म्हणजे?
हा
अरे पण तू तर बोलला की मला कायमची तू ठेवणार लग्न करून बंगल्यामध्ये मस्तपैकी.
हम्म. नाही हो माय बायको किती बोलेल मला, एवढं सोपं आहे का?
काय खोटं बोलतोस रे तू, असं मस्करी नको करत जाऊ बर सारखा सारखा.
नाही नाही मस्करी नाही याच्यामध्ये, मस्करी नाही, खरं आहे ते सांगतो तुला मी. आठ दिवस आठ दिवस तू राहू शकते माझ्याजवळ.
काय आठ दिवस
हा तुला काय लागेल ना, शे दीडशे रुपयाची साडी घेतो, पाच पंचवीस रुपयाच्या बांगड्या भरितो.
शे दीडशेची साडी?
हा
तू तर मला बोलला की पाच पाच हजाराची साडी घेणार म्हणून.
नाही हो बा काय एवढं वाया चाललं काय?
अरे पण तुला कुठं धन भेटलं होतं बोललास ना तू.
हा मला बा बायकोला ब्लाऊज घेता आहे ना, आणि तू म्हणते मा पाच पाच हजार साड्या.
तू खोटं बोलतोस ना बाब्या.
नाही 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 नाही.
नाही हे बघ, मी मी आता कायमची इथंच राहणार आहे, मी आता काही जाणार नाही घरी.
हा आठच दिवस राहील. हा पटलं तर आमन.
नाही नाही बाब्या असं करू नको, मी तुझ्या पाया पडते बघ, मी सगळं घरदार सोडून आलेली आहे आता.
नाही रे नाही नाही पाय नको पडू.
हे बघ मला आता घरामध्ये कोणच घेऊन घेणार नाहीत रे मला आता घरामध्ये कोणीच.
मग मी काय करू त्याला?
पण मी आठ दिवसांनी जाऊ तरी कुठं?
तिकडंच पाहिजे.
बाब्या असं करू नकोस, मी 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 तुझ्या पाशी राहते ना कायमची, तुझी सेवा.
तुला काय खायचं ते खाय, काय प्यायचं ते ते पे, जे काय अं, काय एन्जॉय करायचं तुला एन्जॉय कर, कुठं फिरायला जायचं तिकडं फिरायला चाल, पण आठच दिवस तू.
अरे पण मी तुझी सेवा करेल ना, हातपाय वगैरे दाबून देईल, पण कायमची इथेच राहील रे.
नाही नाही नाही. माय बाय पाय माल दावायला.
अरे पण तू पहिले तेवढं प्रेम करत होता माझ्यावर.
हा आपलं बाहेर प्रेम असं मा घरापर्यंत नाही.
अरे पण आठ दिवसामध्ये मी नंतर कुठे जाणार?
नाही घरापर्यंत मी कधीच नाही. तुला आठ दिवस काय बोलावलं, माय बायको डिलिव्हरी जाईल म्हटलं ये माघारी आठ दिवस, तसं काय तू माहेरीच गेली बॉस.
असं म्हणतोस?
हो.
अ, ठीक आहे, मी फ्रेश होऊन येते मग आता.
हा ये ये फ्रेश होऊन ये.
हा, तरी पण तू विचार कर माझा.
हो ये ये. कपडे बदल, गाऊन गाऊन घाल होय.
तरी पण तू बाबा विचार कर.
नाही मी विचार केला आठ दिवसासाठी. लवकर होय, फ्रेश होय आणि ये लवकर, मी क्वार्टरच.
बर.
हा <laughs> यायला वाटतं बरं झालं मला कायमचं झाला. मी एवढा येडा आहे काय बाबे? माय बायको मला ठेवेल का घरामध्ये? हं? तिला दोन ब्लाऊज दोन साड्या चांगल्या जर घेतल्या तर किती सेवा करेल मावाली.
जेवण केलं
आओ आओ ऐका ना, मी आली परत, परत आले मी.
काय? हं? नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको येऊ.
सुहास, अ, बाळा मी परत आले, परत आले मी.
कुठं गेलती तू?
हा नाही, नवरा करायला नाही म्हटलं, असं तुम्हाला जरा भीती घालावी मी चालले म्हणून
कुठे गेलती? नवरा करायला गेलती ना? हा, हा, हा.
असं का?
असं. हा,
या माग माग मी गेलो होतो.
माग माग.
हो हो.
आणि हे बघ, अख्ख्या गावात बोबाटा झालेला आहे
हम्म.
सगळ्या गावांनी तुम्हाला जाताना पाहिलंय.
शिरपतरावाच्या बायकोने दुसरा नवरा केलाय.
आणि कोण केला हे पण माहिती आहे आम्हाला.
हा.
नाही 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 नाही, अरे तुला वेड लागले का रे? माझं एवढं प्रेम आहे तुझ्यावर.
नाही नाही,
अंगाला हात नको लाव,
अहो ऐका ना.
अहो आत्या, आता कशाला इथं गरिबीत आला तुम्ही?
अंगाला हात नको लावतो, लांबून बोल.
श्रीमंताकडे जावं ना.
हा.
नाही, अरे मला तुमच्या वाचून जमते नाही
हा,
नाही नाही, जमून घे तिकडं.
कधी. आणि आणि माझं एकच तो पोरग आहे.
शेण घातलंय तोंडात शेण.
हा
अख्ख्या गावात माझी बदनामी झाली, इज्जत गेली. हा, लोक म्हणतात तुझ्या आईना दुसरा नवरा केला तो बाबूराव.
अरे पण नाही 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 नाही, बा- कोण बाब्या, कुठला बाब्या, मला काहीच माहिती नाही.
त्याच्या हा
ज्याच्या सोबत तुम्ही पळून गेले ना आत्या, तो बाबूराव.
अगं बाळा अशी काय करतेस का?
हा.
हात नका लावू मला,
हात नको लावते खरकटी.
ऐका ना,
नको नको, लांबून बोल.
अहो मी तुमची धर्मपत्नी आहे ना, असं काय कर.
वती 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 धर्मपत्नी वती, आता ती बाबूरावची झाली.
हम्म हा
अहो पण मी सकाळीच तर गेले होते, लगेच आले ना आता.
हा, हा.
अं, म्हणजे काळोख होण्याच्या आत आली की.
मी काय होतो, जशी तू गेली ना तशी आम्ही तिघ जण घराच्या बाहेर पाव टाकले नाही, आम्हाला नाक नाही समाजामध्ये फिरायला.
हम्म.
आता तू ना तू त्या लोकांना समजून सांग.
ऐका ना, माझ्याकडून चुकी झाली,
नाही नाही,
लगेच निघायचं.
मला मा- ब- बरं माझी चूक तेवढी पदरात घाला.
लगेच लगेच.
नाही नाही,
दर दर
एवढे अहो अहो ऐका ना, मला नाही जायचं घराच्या बाहेर.
मी पोहतो, सांभाळतो.
अ- अ- अहो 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 ऐका ना बाळा, बाळा तू माझं ऐक ना.
पळा पळ पळ.
पळ पळ.
जावा इथून.
अ- सुहास, अरे मी अरे मी तुझी आई आहे, मी तुझी आई आहे.
ए, हिला धक्का मार, हिला धक्का मार. बरी आई, आई नाही तू कसंही कसंही तू आई नाही, तू कसंही तू.
आ, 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 ऐक. अरे बापरे.
तिला घेऊन घ्यायचं नाही घरात हा?
नाही नाही, गरज नाही घ्यायचं.
हा, नाही तर तुम्ही घराच्या बाहेर निघायचं.
नाही नाही, मी नाही घेणार ते.
हा
एवढं सोन्यासारखे सून आहे मला आणि मला टाकून गेली का नवरा करायला.
सगळ्या गावात इज्जत गेली आपली.
हा
मी ना भाऊ, मी तसा राहीन, मी तसा राहीन, पण तू नाव कमवून दाखीन मी तुला.
हम्म.
गेली तिला माझाला ती गेली. हा.
आणि मामा तुम्ही अजिबात काळजी नका करू, तुमची बायको गेली, सून आहे इथं तुम्हाला भक्कम.
आहे ना, आहे ना, माझ्या पोरीसारखी ती मला जीव लावती.
हा
अबे गरिबी आहे आज, आज गरिबी उद्या श्रीमती येऊ शकते. हा, सकाळची संध्याकाळ, संध्याकाळ सकाळ होऊ शकते. हा, चला घ्या जेवण, चला करा जेवण.
हम्म.
गेली का ती?
हा, जाऊ द्या.
गेली.
परत तिला एंट्री नका देऊ बघा, मी घरी नसतो.
नाही नाही, चला जेवायला तुम्ही.